हा हा मी आहे किडू हे सगळे माझेच भिडू आम्ही दंगा करतो तेव्हा पसरून तुम्ही लगता रडू माहितीये का आम्ही राहतो कुठे पांढऱ्या डोंगर दऱ्यांमध्ये रडामधुडूम मारतो उड्या खड्डे पाळतो मोठे मोठे खाऊ पडतो आकाशातून आम्ही असतोच दबा धरून मजे तरा तो खाऊन पिऊन, आंबट तो मात्र आमचा शत्रू एकच पण त्याची काही भीतीच नाही त्याला येतो एवढा कंटाळा मग काय आमची मजाच होई आज काय दिसतय आकाशात नेहमी पेक्षा वेगळं काही आपलं चित्र आहे त्यावर आणि आपल्या शत्रूच शत्रू आला तेवढ्याच समोर तोंडाला सारंग फासून भीतीने कापर भरलं अगदी नवा त्याचा आवेश पाहून डावीकडे वार आणि उजवीकडे वार वरती खाली वारावर वार, असा उडवला धुवाकी बस फरार मग आणि झाले मित्रांनो कळली युक्ती दात घसायचे दोनदा नक्की सकाळी उठल्यावर आणि रात्री वर खाली आणि सभोवती चिवकावची गाणी ऐकू शकता